आता पुन्हा थोडं थोडंसं बारीक पाऊस यायला चालू झालाय, पण आमचं मस्तपैकी फिरून झालेलं आहे. आता वाजले तीन.
मूड ऑफ झालेला तो पूर्ण फुल झाला.
छान असं हा मूड ऑफ झालेला तो पूर्ण चेंज झालेला आहे सगळ्यांचा. आणि आता परत पाऊस चालू झालाय थोडासा, म्हणजे बारीक बारीक झालाय. आता काच थोडीशी खाली घेऊ शकते आपण, म्हणजे एवढा हे नाही.
आता डायरेक्ट कोल्हापूर.
नाही नाही कोल्हापूर कुठलं, अजून एक ठिकाणी जायचं आहे. इकडे ना सगळी लाल भडक माती आहे. चिरा होतोय तिकडेच होतोय काय? हा चिरा म्हणजे तेच ना, ते इकडेच होतोय ना.
जरा हो जरा झालं.
मग लाल एवढी माती का?
तेव्हा अडकलेली आहे, तर काही दिसत नाही आहे.
चहा प्यायचा आहे काय?
पप्पाला जर घड्याळ बघताय टायमिंग बघायला.
घड्याळ तिथे तिथून चालू झालं कोल्हापूरमध्येच नाश्ता आम्ही कोल्हापूरमध्येच मुद्दामच केला, कारण की मग इकडे बाहेर आणि कुठे कसा भेटेल माहीत नाही म्हणून तिकडे केला. आणि येऊन इथं पोहोचत नाही तोपर्यंत भूक लागली, जेवणाचं तलबात.
दोन तास झाले आम्हाला भूक लागली.
दोन हा दोन दोन तास दोन आठ
सलग तीन तास तरी पाऊस पडतच होता.
हा भूक लागली. आणि आता चहा पाहिजे. कसे आहेत ना इथं ना, मी आम्ही ना बरोबर असं एंट्रीच्या पॉइंटला येते ना, सलगर किंवा
हा चहा प्यायचा आहे?
मम्मी, तू इकडे आली होतीस, कधी आली होतीस ग पहिला?
अमृततुल्य चहा जिथं असेल तिथेच थांबवा. मला पप्पा म्हणतायत घेऊन आलो होतो, पण मला काय आठवत नाहीये.
आलेलो, मला असं वाटतं आलेलो आपण इथे.
मला
बाबा
टू व्हीलर घेऊन आलो होतो
असं
दादा होता तेव्हा.
एकदा, बारा सतरा होती त्यावेळेला.
वरती मंदिरात गेल्यावर पण असं
हा टू व्हीलरवर
नको कशाला, नको आता.
वाटायचं.
नको ना. ते बघा ते ना कांदा भजी खातायत.
हो जेवलो की आम्ही.
जेवलोय ते कांदा
बघा, आणि आम्हाला सांगते काय भूक लागली. मम्मीला त्यांची कांदा भाजी बघून भूक लागली.
नको नको.
नाही, त्यांच्या ते हट्टातून घेऊन आले, गाडा होता त्याच्या तिथून, ते मला दिसलं.
चहा घेणार आहे कोण?
चहा ते मगाशी होतं ना
पैसे आहे तर सुट्टे ऑनलाईन चालते का रे ते?
ते लई पुढे आहे मला.
ऑनलाईनचा असेल ना. ते बघा सलगर आहे तिथे समोर आहे बघा. असं अहो कुत्ता कुत्ता
कुत्ता कुत्ता का आम्ही प्रवीण नाही कुत्री मारायला.
कुत्ता कुत्ता कुत्री मारायला सलगर चहा आहे इथेच घ्या, म्हणजे तिकडे समोरून. थांब की बाबा, आम्ही तिकडे चाललोय.
हा,
काय
हे बघा इकडे ना सलगर चहा आहे, सलगर चहा.
हो, कुठं वाजला घेऊ?
बाय.
कशाला काच लावताय बाबा?
झाले ते दिवस कार्य पण झाले. पैसे सुट्टे
जरासं ऑनलाईन असेल इथे सलगरचं आहे म्हटल्यावर दुसरीकडे, कारण की आमच्याकडचे सुट्टे पैसे संपले
दिसते का बघ रे. चहा घेणार तुला?
कॉफी घेणार?
पाहिजे ना.
कॉफी
मला कॉपी नाही, मला चहा पाहिजे.
कॉफी नसते.
मम्मी,
तुला गरम चहा पाहिजे
कॉफी.
आहे का विचार?
बघ जा आहे का? आहे कॉपी असेल तर त्याला कॉपी द्या, कारण की आम्हाला सध्याला चहाची गरज आहे.
कॉपी कॉपी द्या कॉपी.
मला एवढी का नाहीये, पण सगळी घेतायत आणि त्या थंडी पण वाजते म्हटल्यावर
माझी आणि नशीब आम्ही भिजलो नाही, जर भिजलो असतो तर खूप थंडी वाजली असती.
भिजायचं. मी सगळी बॅग पॅक करून आले, कारण की आमचं जायचं होतं, खरं सांगू का, महाबळेश्वरला आज सकाळी सहा वाजता निघायचं होतं. रात्री सगळी प्लॅ पॅकिंग वगैरे झाली आणि साडेनऊ वाजता म्हणजे मी झोपले, कारण की उद्या सकाळी उठ लवकर उठून.
ना मी दिसत नाहीये.
तू दिसत नाहीस.
उद्या सकाळी लवकर उठून आम्हाला म्हणजे सहा वाजता जायचं होतं म्हणून ना सकाळी काहीच घाई नको, फक्त म्हणजे आंघोळ आणि चहा वगैरे झालं तर निघायला बरं.
अंधार पडायला.
ह्याच्यासाठी मी सगळं रात्री आवरून ठेवलं होतं. साडेनऊ वाजता झोपले पण. आणि मिस्टरांनी महाबळेश्वरला मिस्टरांचे मित्र आहेत, म्हणजे खूप खूप जुने मित्र आहेत ते.
पाणी खूपच पाणी आहे.
आणि ते त्यांच्या डोक्यात आलंच नाही की बाबा त्याला फोन करून विचारावं की तिकडची कंडिशन काय आहे. आणि रात्री साडे अकरा बारा वाजता ना ह्यांनी फोन केला त्याला बिचारायला झोपेत की तिकडे म्हणजे वातावरण कसं आहे आणि म्हणजे आतमध्ये सोडतात का किंवा रस्ते वगैरे कसे आहेत विचारायला.
त्यांना पाणी
आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की येऊ नका असं सांगितल्यानंतर, आणि हे मला काहीच माहिती नाही की बाबा ह्यांचं चहा ह्यांचं रात्री बोलणं वगैरे झालं असेल आणि मी निवांत झोपले.
नाही. सकाळी उठल्यावरती आम्हाला कळालं की आपण जिथं प्लॅन केलं होतं तिथं जाणार नाही.
मला चहा.
चहा तू उलटा पकड, मी कपाच्या दांड्याला धरते. थांब ग जरा एक मिनिट, तू गडबड करू नको. थांबा मी पकडेपर्यंत सोडू नको. येस
काळा किती छान.
हा हा हा
दुपार सांडू नका, गाडीमध्ये सांडू.
सलगर चहा या प्यायला मस्तपैकी पावसाळ्यात.
आणि
आणि ना रात्री मग ह्यांचं बोलणं वगैरे झालं. मी सकाळी पाच वाजता उठले, माझं आवरलं सगळं आवरलं आणि मी पावणे साडेपाचच्या दरम्यान मिस्टरांना उठवायला गेले की बाबा उठा, माझी अंघोळ वगैरे झाले. तेव्हा मला सांगितले झोप, जाऊन गप झोप, तिकडे जायचं कॅन्सल झाले. असा मूड ऑफ झाला होता ना, काय सांगू तुम्हाला. तर ना म्हटलं ठीक आहे, तरी पण मग भक्तीला उठवलं, गौरांगला उठवलं, विचारलं अगोदर काय करायचं, जायचं कॅन्सल करायचं काय. पण माझं एक मन राहत नव्हतं की नाही आज जायचंच, कारण की मी रविवारचं प्रॉमिस केलं होतं की व्हिडिओ मी बनवणारच म्हणून. मग म्हटले चल इथेच तुला घेऊन जातो.
धर मी धरते,
काय नको नको नको, मी धरले, परत हलवू नकोस.
मी धरते. मी काळी दिसायले त्या, तूच फक्त पांढरं दिसायलेस बघ.
बघ काळी माणसं काळीच दिसणार ते.
हम्म, मी काळी नाही एवढी, त्या काचेत बघ एवढी काळी दिसते तर.
काच काच काळी आहे ग,
अंधार पडायला रोडकडनं.
काच काळी आहे त्याच्यामुळे तू काळी दिसायला लागलीस. अगं बाई गो कसली गोरी आहे बघा भक्ती आमची.
हे बघ.
या चहा प्यायला, चहा पिते अगोदर.
आम्ही तिकडून कोल्हापूरहून इकडे येत होतो तेव्हा कोल्हापूरमध्ये काही पाऊस नव्हता आणि इथे मी एंट्री केली, इतका पाऊस चालू झाला, बारीक होता एकदम.
कोल्हापूरमध्ये नव्हता असं नाही, कोल्हापूरमध्ये बारीक होता.
आणि इथे एंट्री केली पाऊसच पाऊस. आणि ना मम्मी म्हटली काय खाली उतरायला भेटत नाही. त्यात मी आणि दादा आणि सगळेच म्हटलं पप्पा चला परी परत घरी. तर नाही, पप्पानी कुठे आत्ता जिथे गेलो होतो तिथे घेऊन गेले पप्पा. मग आमचं मन जरासं एवढंसं झालं होतं, एवढं ते जरा फुललं आणि मग भे धबधबा दिसल्यावर एवढं मोठं झालं, एवढं मोठं तेवढंच.
आता एक दुसरा पॉईंट आहे, म्हणजे जाताच लागतो तो, थोडंसं रस्ता असा तिरका करावा लागतो.
तर म्हटलं ठीक आहे पुढच्या रविवारपर्यंत.
रस्ता असा तिरका करायला.
म्हणजे इकडे सरळ कोल्हापूरला जावं लागतं आणि ह्या साईडला जावं लागतं ते दुसऱ्या पॉईंटकडे जावं लागतं. मग मिस्टर नको म्हणत होते, तरी पण म्हटलं चला असू दे, आलोय तसं सगळे फिरून जाऊया.
आणि आज मम्मीनं आमच्या इतक्या पायरी चढलेली आहेत पहिल्यांदा, म्हणजे पायी पायी म्हणा पाय दुखपर्यंत.
आणि सप ती सत्याहत्तर पायऱ्या होत्या बरोबर, मी येतावेळी मोजल्या
नाही तिथं लिहिलं सुद्धा होतं त्यांनी की काय म्हण लिहिलं होतं की पायऱ्या आहेत म्हणून. बस
पाय. तू चहा पिणार आहेस?
I don't like, मी चहा पित नाही.
तर तेवढ्या पायऱ्या मी चढून आणि उतरून.
तुमच्यासाठी मम्मीनं चढून व्हिडिओ बनवायसाठी केलेलं.
मग चॅनलला लाईक सगळ्यांनी करायचं आहे, जितक्या लोकांनी बघाल तेवढ्या चॅनलला लाईक करायचंच करायचं आहे. माझी धमकी समजा, प्रेमानं सांगितले समजा, काही समजा, पण लाईक तर करायचंच आहे.
जेवढं तुम्ही लाईक करशील तसं मी नवीन नवीन ब्लॉग आणणार.
गगनबावडा बस स्थानक आहे ना, बस स्टॉप जो आहे तिथे आम्ही एक्झॅक्ट आहे, बरोबर बरोबर. दाखवू का तुम्हाला?
आणि तुम्ही ह्या पॉइंटला व्हिजिट मस्त करा.
थांबा, चहाचा मस्त आहे हा. म्हणजे मी आठवत नाही मला, मिस्टर म्हणतात मी तुला घेऊन आलो होतो, पण मला आठवत नाही कधी आलो होतो.
त्यावेळी त्या मी नव्हते, दादा होते, दादा होता तो
म्हणजे भक्तीला आता चौदावं चालू आहे,
चौदा वर्ष अगोदर. माझ्या बाबांना काल कोणती भाजी खाल्ली ते विचारलं लक्षात राहत नाही, आणि हे लक्षात राहिलं बरोबर.
आठवत नाही. आणि मला गंडवलं तरी काय फरक पडत नाही, मी कुठं म्हणणार आहे बाबा असं काय नाही. त्याच्या
आणि माझ्या मम्मीला तुम्ही जर एक वर्ष अगोदर जर कुठं पेज, एक वहीचं पेज कुठं ठेवलं विचारलं ना, हा ते कॉटच्या खाली असणार आहे बरोबर, तिथं बघितलं बरोबर पेज तिथं खाली आहे.
सापडत.
म्हणून आम्ही जे जी वस्तू देतो ते मम्मीकडे ठेवायला देतो.
ओ स्टँड काढा
चला एक काम मम्मीनं हेल्प केलेलं नाही, मम्मीना ते त्यांना हेल्प केली.
ते. अगं पावसाळ्याचे दिवस आहेत, बेचारे पडले असतील
परत एक फोटो, ते दीदीचा एक फोटो काढायचा होता, त्यांचा फोटो काढला. आणि
कपड्यात
आणि आम्ही जिथे ना हे केलं प्रसाद खाल्ला तिथे ना प्लेट्स असतात ना, ते आपण पाण्याने व्यवस्थित धुवून मग त्याला साबण लावून पुढून मागून धुवून द्यावं ठेवावं लागतं.
हे ना तिथे देऊन ये जा. अगं ती सेवा म्हणतात ग.
सेवा
हम्म, सेवा करावी मंदिरमध्ये गेल्यावर, म्हणून ते करावं लागतं.
मीच केलं माहितीये तुम्हाला चारी ताटं, कारण मला सवय आहे ना भांडी घासून रात्रीची.
आम्ही ना असं पण <laughs> भक्ती म्हणते मला सवय भांडी घासून. आम्ही ना जेवण केलं होतं बाहेरच, पण तिथं गेल्यानंतर प्रसाद होता, म्हणजे शिरा होता आणि वरण भात होतं. मग म्हटलं आता असं आम्ही आलोयच, कधी काय खास प्रसाद वगैरे घ्यायला यायला मिळणार नाही, त्याच्यामुळे ना प्रसाद घेऊया. भक्तीनं आणि मी ना थोडं थोडंसं शिरा घेतला होता आणि मिस्टरांनी वरण भात आणि शिरा वगैरे घेतला होता. मग तिथं पण प्रसाद वगैरे छान झाला आणि मग तिथून निघालो आम्ही. चला तर मग थांबा, तुम्हाला गगनबावड्याचं स्टँड दाखवते. हे बघा, हे आहे गगनबावड्याचं bus stand, bus stop बरोबर त्याच्या समोर आहे सलगर चहा.
stop stand.
इथे मग आम्ही चहा घ्यायला थांबलोय.
हे बघा, हे पण आता चहा घेऊन आले.
कसलं?
माझा कप दिलात के?
चहा घेतला नाही आम्ही, कॉफी पिलेली.
आम्ही कॉफी घेतलेली
कॉफी घेतलात?
स्मेल यायलाय बघा किती मस्त.
मस्तपैकी आणि भारी वाटलं.
छान आहे, छान होती कॉफी, चांगली होती कॉफी.
कॉफी दूध होतं.
अगदी गारठ्याने एकदम मस्त वाटतं आम्हाला.
दुधात कॉफी होती.
हा, दुधात नंतर कॉफी घातली.
कॉफी दूध होतं.
हा, दुधात कॉफी होती.
हवेत गारठा आहे,
आणि ज्या मग
गारठ्यात हवा पण आहे.
गारठा हा गारटलेली हवा आहे, हवेत गारठा आहे
हा
आणि गारटलेले आंबे आहेत आणि हवा हवेमध्ये
आणि एकंदरीत हवा गार आहे.
हा ती हा जाऊन ठोकायचं कुठल्या तरी गाडीला है ना.
गारटलेले आंबे आहेत.
एकंदरीत सगळं वातावरण अगदी थंड झालं ते.
आणि हे जे मी मगाशी घेतलं होतं पूर्ण
जेवण तयार आहे पप्पा.
पण सांगायचं एवढंच आहे की हवेत गारठा आहे.
साखरचे गोळे आहेत. माझ्या पप्पांनी बरोबर सांगितलं होतं ते साखरचे गोळे आहेत म्हणून.
गारठ्यात थंडी पण आहे.
एकंदरीत बघाल तर हवा खूप गार आहे.
पप्पा तुम्ही मगाशी ते गोळे घेतले ते पूर्ण साखराचे आहेत.
तर काय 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 मग काय म्हटली?
सांगितलेलं मी काय सांग जोक सांगितलं होता.
आंबाट आहे, आंबाट
आंबाड
आंबाट आहे,
आंबाट
आंबट झार.
आंबट झार लाडू होता गुळमट आहे,
आंबट जार. हा. असली एवढी भाषा आमच्या घरात कोण बोलत नाही.
मी पण नाही.
अस्सल कोल्हापुरी फक्त आमचं.
मी गावाकडे राहिल्यापासून मला त्या गावाकडची
गावाकडे फक्त पंधरा दिवस राहिलेस तू,
पण झाड
पण त्या गावाकडे
पण माझ
आंबटझार चवदार.
तिथली भाषा अशी नाहीच आहे ना गावाकडे,
पण गावाकडे पण आमच्या घरी कोण असं बोलत नाही.
गावाकडे व्यवस्थित म्हणतात सगळं.
तुमच्यापेक्षा वाईट बोलतात.
आई आई तुला
बरोबर, पेंद्रेवाडी व्यवस्थित म्हणतात.
आई ते आई आणि कसला आंबट जार आहे असं म्हणते आई पण म्हणते.
हा, आईचं कसं लहानपणापासून तिकडंच आहे ग, त्याच्यामुळं कसं आता ती वयाची पंचावन्न वर्ष ती गावीच राहिलेली आहे, त्याच्यामुळं ती ठीक आहे ना.
आई चालतंय का? आई त्यांना चालतंय.
पण तू तिकडे पंधरा दिवस जाऊन फक्त अशी भाषा बोलली.
आता नाही, मी मागच्या वर्षी जेव्हा मी मम्मी नाही मी मे महिन्याच्या सुट्टीत पूर्ण महिनाभर तिकडच
आई गं.
मेला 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 मेला.
होते मावशीसोबत, तेव्हा मला ही सवय लागलेली आहे.
थांबा, चालू कराल ते तर मला इथे कॉपीराईटचा क्लेम येईल, तुमचं चालू होईल मिरचीचा मुर्गा.
मग आपण कुठं आहे आता?
मिरची मुरगा.
आता आपण गगनबावडा बरोबर आता आपण थांबलेलो ना, बस स्टँड होतं तिथं, ते तेच मी दाखवलं.
रस्त्यावर गगनबावड्यातून निघालो आपण. गगनबावडा स्टँड, गगनबावडा रोडला आपण.
हम्म किती भारी रस्त्याचं काम चालू आहे की नाही, त्याच्यामुळं हे तरी बरंच म्हणायचं. इथे आता म्हणजे खड्डे वगैरे अजिबात नाही आहेत, पण जिथे आम्ही सुरुवात केली ना तिथे ना म्हणजे
पप्पा हे सेकंड टाइम नाही, थर्ड टाइम आले.
पप्पा किती वेळ तरी आले असतील खरं ते मला माहित नाही.
त्यांना रस्ता पाठाय पूर्ण. हे बाई ही पापा की परी अजून जायचंच नाही बघ.
रस्त्याचं काय, अगं ते टू व्हीलर आहे आणि पप्पा गाडी किती पळवतात बघ. थोडस रस्ता खूप खराब आहे खरं, खूप.
पन्नास वर स्पीड आहे. अ शिळ्या
शेळी नाही, यात्रा वगैरे झाली आपली. तर चला आपण दुसऱ्या पॉइंटला जाऊया.
आता डायरेक्ट घरचा पॉईंट.
आत नाही नाही नाही
नाही नाही
नाही नाही घरचाच पॉईंट होता.
नाही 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 नाही
नाही, पॉसिबल नाही. साडेतीन झाले,
येस पप्पा घरचा
नाही
वेळ झाला,
पॉईंट.
होत नाही. तिथे अंधार असतोय, पॉसिबल नाही.
साडेतीन वाजले.
ते साडेतीन वाजले, रस्ता खराब आहे,
बस आता पुढच्या येईल तेव्हा
शक्यच नाही.
मूड ऑफ केलात परत एवढ्याच. मी आता त्यांना तेच
झालं, हेच मोठं काम आहे तुमचं.
ऑन केलं बघा.
मी आता मी त्यांना सांगत होते की आम्ही दुसरीकडे जाणार आहे, एवढ्या आनंदाने सांगत होते, तुम्ही त्याच्यावरती भस्कन पाणी ओतलात.
नाही, तिकडे रस्ता थांबा एक मिनिट.
माझ माझ्या मम्मीला गाडी चालवायला द्यायला पाहिजे बरोबर. इकडे हे घाललं का इकडे खड्डा, हे ते हे आहे, ते हे
ग्राउंड मस्त आहे बरोबर.
ग्राउंड नाही येते, ग्राउंड ग्राउंडच आहे
ग्राउंड.
पर्यटन.
येस,
हे नाही, गवत आहे ते गवत
आमच्या मागे पण पूर्ण गवतच उगवलंय. Three fifteen.
आहे. कोणती हो नदी? कुठली कोण? भोगावती लेन नदी. पाऊस आहे म्हणून मी काय खाली उतरले नाही, गाडीतूनच शूट करायला लागले. एवढं पाणी नाही अजून नदीला, पाऊस झालेला नाही इकडे. ते काय ते घर का काय आहे ते गेले आतमध्ये पाण्यात. कोल्हापूरमध्ये आजपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
Breaking news
Breaking news, आजपासून खरोखरचा पाऊस काय असतो ते आजपासून कोल्हापूरकरांना समजणार. आतापर्यंत जिकडे तिकडे सगळीकडे पाऊस झाला होता, कोल्हापूरमध्ये फक्त झाला नव्हता, जरा जरासा झाला होता. पण आज
असं माझ्या मम्मीचं म्हणणं होतं.
आज मस्त पाऊस चालू झालाय. आज मी बाहेर आलो ना तर त्याला पण समजलं, पुढच्या रविवारी का बाई घरातनं बाहेर पडू नको असं म्हणतोय.
थंडी थंडी वाजायला.
थंडी वाजायली. आता आम्ही पोचलोय कोल्हापूरमध्ये, फिरून वगैरे झालं, ट्रीप झाली. मला वाटलं तिकडे गगनबावड्याला जास्त पाऊस आहे, पण तसं काही नाही, कोल्हापूरमध्ये पण पाऊस आहे बऱ्यापैकी, म्हणजे बऱ्यापैकी. मुसळधार पावसाची लागण झाली सगळीकडे. आईला फोन केला तर आई पण सांगेल लई गं पाऊस आहे आज. बरं झालं तिकडे पुढे गेलो नाही, कारण की तेवढ्या परत घाटातून यायचं म्हणजे वेळ झाला असता. आणि आत्ता वाजले सव्वा पाच बरोबर. दाखवू तुम्हाला, हे बघा, सव्वा पाच वाजलेले आहेत, पाच वाजून बारा मिनिटं झालेली आहेत. मग जर पुढे गेलो असतो आम्ही तर अनेक तास दीड तास झाला असता. मग संध्याकाळचा आमचा ड्रायव्हर आहे कच्चा, दिवसभर किती पण गाडी पळवायला सांगा, काही प्रॉब्लेम नाही.
हा का
संध्याकाळचं थोडंसं चष्मेच आहेत ना त्याच्यामुळे.
झोप आहे, झोप आली. अंदाजे कुठे?
चला आता हा व्हिडिओ इथे संपतोय. दोन मिनिटात आमचं घर येतं.